2 kg mutton masala आज मी बनवणार आहे आणि एकदम जबरदस्त अशी ही मटन मसालाची रेसिपी कुकरमध्ये बेसिक इंग्रेडियंट्समध्ये झटपट तयार होणारी आणि खाण्यामध्ये चविष्ट अशी ही मटन मसालाची रेसिपी नक्की ट्राय करा. यासाठी मी घेतलेले आहे 5 हिरवी मिरची, 2 इंच आलं आणि 1 गाठ लसणाची, त्याबरोबर मुठभर कोथिंबीर. याला आपण ग्राइंड करून घेऊया. त्यानंतर आपण कुकरमध्ये टाकूया 3 मोठे चमचे तेल आणि तेल गरम झाल्यानंतर गरम मसाले टाकूया, अख्खे गरम मसाले, आणि त्याबरोबर टाकूया 4 मोठे कांदे चिरलेले आणि कांद्याबरोबर इथे 3 तमालपत्र टाकून घेऊया आणि कांद्याला आपण इथपर्यंत परतून घेऊया जिथपर्यंत कांद्यावरती सोनेरी, हलकासा सोनेरी रंग येत नाही. कांदा असा सॉफ्ट झाला पाहिजे आणि सोनेरी रंग त्यावरती यायला सुरुवात झाली पाहिजे. हे बघा अशा प्रकारे. तर कांद्यावरती सोनेरी रंग यायला सुरुवात झालेली आहे तेव्हा आपण यामध्ये टाकूया mutton. तर इथे मी 2 किलो घेतलेलं आहे mutton आणि यावरती चरबी पण होती म्हणून तेल मी थोडंसं कमी वापरलेलं होतं स्टार्टिंगमध्ये, कारण चरबीमधनं तेल जे आहे ते रिलीज होईल. आता आपल्याला मटणाला इथे मिक्स करून घ्यायचं आहे 2 मिनिटासाठी. मटणामधनं पाणी जे आहे ते सुटायला लागेल आणि मटणाचा सुद्धा कलर चेंज व्हायला लागेल. आपल्याला चांगल्या प्रकारे इथे परतायचं आहे पहिले 2 मिनिटं. हे बघा 2 मिनिटानंतर पाणी जे आहे ना ते सुरुवात होईल सुटायला. तर यावरती आता आपण टाकूया जो आपण मसाला रेडी केला होता ग्रीन मसाला, तो ग्रीन मसाला आपण यामध्ये टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया आणि परत 1 ते 1.5 मिनिटं आपण इथे परतून घेऊया. त्यानंतर आपण बाकीचे सारे मसाले सुद्धा यामध्ये टाकणार आहोत. हे बघा मिक्स करून घेऊया मसाल्याला. त्यानंतर आपण यामध्ये टाकूया पावडर मसाले. तर पहिले टाकूया मीठ चवीनुसार, हाफ टेबलस्पून टाकूया हळद, 1.5 टेबलस्पून टाकूया लाल मिरची पावडर, 1.5 टेबलस्पून टाकूया धणे पावडर, हाफ टेबलस्पून टाकूया गरम मसाला पावडर आणि हे सर्व मसाले आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया आणि इथपर्यंत आपण परतून घेऊया जिथपर्यंत पाणी जे आहे ते पूर्णपणे ड्राय होत नाही आणि तेल जे आहे ते सुटायला लागत नाही. तर चला मिक्स करून आपण इथे परतून घेऊया. हे बघा मस्त इथे परतायचं आहे आपल्याला आणि जसं तुम्ही पाहत असाल तेल जे आहे ते सुटायला सुरुवात झालेली आहे आणि पाणी जे आहे ते पूर्णपणे ड्राय झालेलं आहे. तर तेव्हा आपण यामध्ये टाकून घेऊया पाणी. तर इथे मी टाकणार आहे 1.5 ग्लास पाणी, कारण mutton जास्त आहे तर ते शिजायला पाहिजे चांगल्या प्रकारे. तर मिक्स करून घेऊया इथे आपण. तर हे मिक्स करून मी घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण कुकरचं झाकण जे आहे ते लावून घेऊया आणि मध्यम आचेवरती घेऊया 4 ते 5 प्रेशर, म्हणजे mutton जे आहे ते चांगल्या प्रकारे शिजला गेला पाहिजे. तर 4 ते 5 प्रेशर इथे मी घेतलेली होती आणि थोडं थोडं पाणी जे होतं ते सुद्धा मी ड्राय करून घेतलं आणि हे बघा मस्त असं तेल जे आहे ते वरती आलेलं आहे आणि तुम्ही पाहत असाल एकदम मस्त असा आपला हा mutton masala जो आहे ना तो झालेला आहे रेडी.
Mutton जे आहे ते चांगल्या प्रकारे शिजलेले आहे. तर घरच्या बेसिक इन्ग्रेडियंटमध्ये एवढा टेस्टी तुमचा mutton masala रेडी होणार आहे ना, आणि झटपट सुद्धा रेडी होणार आहे. तर चला याचा टेस्ट अजून इन्क्रीज करण्यासाठी आपण टाकूया यामध्ये थोडीशी कोथिंबीर चिरलेली आणि परत मिक्स करून घेऊया आणि गरमागरम ही मटन मसालाची रेसिपी आपण सर्व करून घेऊया. नक्की ट्राय करा, एकदम सोपी आहे, घरच्या इन्ग्रेडियंट्स बनणारा, त्याबरोबर एकदम टेस्टी असा, ना दही ना टोमॅटो काहीच वापरलेला नाहीये, पण खाण्यामध्ये खूप टेस्टी अशी ही मटन मसालाची रेसिपी जी आहे ना ती रेडी होते. तर नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली जरूर फीडबॅक द्या. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिली सोबत आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. आणि ही गरमागरम मटन मसाल्याची रेसिपी तुम्ही सर्व करा चपाती, पराठा, नान किंवा राईस बरोबर. Thanks for watching. Have a good day.